Acharya ninety F M ninety F M.
आळ रुतल रुतल ग, मन गुंतल गुंतल ग. आळ रुतल रुतल ग, मन गुंतल गुंतल ग. माती भिजल भिजल बीज निजल निजल, माती भिजल भिजल बीज निजल निजल, जाग येईल येईल ग, शेत सजल सजल ग.
नमस्कार, माझं नाव मिलिंद शिंदे. आज आमचा परंपरा नावाचा सिनेमा रिलीज होतो. म्हणजे समोर तुमचं पद्मिनीधाम असतं आणि त्याच्याच समोर प्लाझाला तुमचा सिनेमा असतो परंपरा नावाचा. कुठल्याही नटासाठी ही अतिशय उजवी आणि अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट असते आणि तो आनंद आज मी उपभोगतो आहे की एका माणसाची गोष्ट आहे की ज्याला ठरवता येत नाही की नक्की आयुष्यात आपण कुठल्या वाटेनं पुढं जायचं आहे. पूर्वपार चालत आलेली परंपरा ती सोबत त्याच्या आहेच आहे, पण व्यवहार पण सोबत आहे आणि व्यवहार की परंपरा याच्यामधला निर्णय त्याला घेता येत नाही. अशा श्रीपती नावाची माणसाची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडली जाते आणि तो श्रीपती जो आहे तो मी आहे. आपल्याला आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की निर्णायक क्षणी थोडं थकायला होतं, बुजायला होतं, पराभूत व्हायला होतं आणि मला वाटतं की त्या पराभूत मानसिकतेतनं पुन्हा कसं उभं राहायचं, कसं जगायचं आणि विवेकाची बाजू कशी घ्यायची ते सांगणार हा सिनेमा आहे.
हं. सहकलाकारांबरोबर काम करतानाचा अनुभव?
माझ्यासोबत वीणा जामकर नावाची अतिशय प्रगल्भ अभिनेत्री आहे, ज्यांच्या कामाबद्दल आपण काय बोलायचं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. प्रशांत नेमन नावाचे आमचे सहकलाकार आहेत, भूषण घाडी नावाचे, प्रकाश धोत्रे नावाचा माझा मित्र या सिनेमात आहे, जयराज नायर या सिनेमात आहे. तर अशी सगळी मंडळी. तर मला वाटतं की आम्हा सगळं मला एक सिनेमाच्या माध्यमात माध्यमाची गंमत ही अशी वाटते की आम्ही सगळे जरी या याच्यामध्ये असो, प्रकाश आणि मी आम्ही एकाच गावचे आहोत, पण आमची गावात भेट होत नाही, आमची सिनेमाच्या सेटवर भेट होते.
हं.
तर हे सिनेमा असं माध्यम आहे की तुम्हाला जवळ आणतं, प्रेक्षकांना कथांच्या माध्यमातून आणतं, कथावस्तूंच्या माध्यमातून आणतं, सादरीकरणाच्या माध्यमातून आणतं.
हं. हं.
आणि मला वाटतं की या सगळ्यांचा मिळून अभिनयाचा जो सगळे जोरकस आहेत, चांगल्या दर्जाचे अभिनेते आहेत, प्रगल्भ अभिनेते आहेत. आम्हा सगळ्यांचा सिनेमा तुम्ही आता पाहणार.
हो,
आणि माझं सगळ्यांना विनंती आहे प्रेक्षकांना की आजपासून हा सिनेमा सगळीकडे असणार आहे, तर प्लीज पाहायला विसरू नका.
नक्कीच. आणि दोनशे सतरा पद्मिनी धाम जसं बऱ्याच बरीच नामांकन आणि बरीच बक्षिसं त्याला मिळाली, तसं हा परंपरा चित्रपट सुद्धा बऱ्याच फेस्टिवल्समध्ये गेलेला आहे. तर काय अपेक्षा आहेत तुमच्या?
खूप ठिकाणी खूप ठिकाणी म्हणजे आंतरराष्ट्रीय अनेक महोत्सवात हा सिनेमा आहे. तर मला वाटतं की कुठल्याही कलावंतासाठी, कुठल्याही चित्रपट निर्मिती संस्थेसाठी ही फार मोठी पावती असते आणि त्या पावतीचा निर्मात्याला निश्चित फा फायदा मिळतो, कारण त्यांना पुन्हा आणखीन चांगल्या कलाकृती निर्माण करण्यासाठीचं एक प्रोत्साहन, एक बळ त्यांच्यामध्ये येतं. वाटतं की पुरस्कार नेहमीच प्रेरणा देत राहील.
नक्कीच. Thank you.
तेरावा एकटाच जेवला या.
अरे मीच काय, कुणी बी सांगल भारी जेवण झालं तान्याकडचं म्हणून.
काय रे, तू माधबाच्या तेराला नव्हतास का रे?
नाही रे.
हा, म्हणून असं बोलतोय, नाही तर असं बोललाच नसता.
अरे म्हादबाकडच्या तेराव्याचं जेवण म्हणजे एक नंबर, नादच करायचा नाही.
हा? अरे काय बाबा, नुसतं असं पत्रावळ्या भरून जिलेब्या, लाडू, आळूवड्या आणि गुलाबजामू.
हा. हा मग
अगं बाबा बाबा बाबा, नुसतं असं करून खावं लागलंय. अरे आमटी तर अशी होती की दोन दिवस झाले हाताचा वासच जाईल नाही बोला.
आता बोल की, आता बोल.
हा?
अरे म्हादबाची तीन तीन पोरं मुंबईत कामाला.
नमस्कार प्रेक्षक हो, अरुण कदम सर आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर.
हो.
अरुण दादा, परंपरा आताच रिलीज होतोय किंवा त्याच्या प्रीमियरला आपण आलेलो आहोत, तर एकंदरीत परंपरा काय चित्रपट आहे आणि तुम्हाला आम्हाला काय मिळणार आहे तुमच्याकडून या चित्रपट?
हो. हा, म्हणजे अ, परंपरा म्हणजे रूढी, म्हणजे तिकडची पद्धत, त्या गावाची पद्धत,
हा, कट करू.
त्या गावातली पद्धत अ, कशी आहे, काय आहे. म्हणजे जनरली आम्ही जे शूट करतो किंवा आमचं आमचा हा जो सिनेमा आहे, तर गावामध्ये एखादा माणूस मेला तर त्याची परिस्थिती असो नसो, गाव जेवण घालणं फार गरजेचं आहे. आणि नुसतंच गाव जेवण नाही तर जिलेबी, जिलेबी दिली तरच आत्म्याला शांती. आणि आमच्यासारखे जे कॅरेक्टर काम करणारी ही जी मंडळी आहे, ते आम्ही लोक काय करतो की आम्हाला जिलेबी कधी खायला मिळेल म्हणून आम्ही त्या माणसाची वाट बघत असतो. म्हणजे लोकांना बाबा वडील किंवा आजी आता आजारी आहे, ती जाणार आहे डॉक्टरला आणा, तर आम्ही म्हणतो नको, ती गेली तर आम्हाला जिलेबी खायला मिळेल. तर अशा पद्धतीचं आमचं कॅरेक्टर आहे. आणि डिरेक्टर आमची प्रणय सर म्हणतात की म्हणजे गावात अशा वृत्तीची माणसं असतात की जबरदस्ती एक, एक म्हणजे पद्धत किंवा परंपरा लादण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांना म्हणते की ठीक आहे ना, आता तुमच्याकडे नाही परिस्थिती तर नका करू. पण काही लोक नाही नाही त्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही गाव जेवण तुम्ही नाही घातलं ना तर. अशा पद्धतीचा फोर्स करून, जबरदस्ती करून त्याला कर्जात पाडून कसं तो गाव जेवण घ्यायला येईल, अशी ह्या सगळ्या सिनेमाची गंमत आहे. थोडासा वेगळा सिनेमा आहे, म्हणजे कॉमेडी आहे पण ते वेगळ्या पद्धतीचं माझं कॉमेडी आहे. म्हणजे जसं आता मी म्हणालो तसं की आमच्या रिॲक्शन्स आहेत त्याच्यात की जेवणा जेवण मिळणार असेल तर आम्ही खुश होतो, अशा पद्धतीचं या सिनेमात माझं काम आहे. तुम्ही इतके दिवस माझ्यावर प्रेम करता, हास्य जत्रेच्या माध्यमातून प्रेम करतच आहे, पण हा सिनेमा थोडासा लेट आला आहे. आधी हा सिनेमा आपण बाहेर रिलीज केला, फेस्टिवलला रिलीज केला, म्हणजे इंटरनॅशनल फेस्टिवलला हा सिनेमा बेस्ट फिल्म म्हणून याला अवॉर्ड मिळालेली आहे. तर मला असं वाटतं की तुम्हालाही सिनेमा आवडेल, नक्की बघा, चित्रपटगृहात जाऊन बघा. मित्र मैत्रीण अगदी गर्लफ्रेंड असेल तरी चालेल, कारण परंपरा तिलाही कळली पाहिजे, तिलाही पद्धत कळली पाहिजे. भविष्यामध्ये जर का चांगलं काही होणार असेल तर. तर सगळ्यांना शुभेच्छा आहेतच, पण आम्हालाही शुभेच्छा द्या आणि सिनेमा बघायला चित्रपटगृहात जा. Thank you.
हो.
जित्या आत्म्याला उपाशी ठेवून मेलेल्या आत्म्याला भरपेट द्यायचं, ही कसली रे परंपरा? हे जर असंच होत राहिलं ना तर अर्ध्या गावाचा राजाराम होईल आणि त्यात तू बी असशील.
नमस्कार, मी आनंद मेनन, परंपरा चित्रपटाचा म्युझिक डिरेक्टर आहे आणि हा चित्रपट एक ग्रामीण चित्रपट आणि परंपरा आणि आपल्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींना घेऊन चालणारा एक मूवी आहे. नक्की आपण किती परंपरा पाळावे, माणसाच्या जीवापेक्षा जास्त पाळावे किंवा माणसाचा जीव जितका आहे तितकंच पाळावे, ह्या गोष्टींवरती खूप सुंदर अशी एक चित्रपट आहे. आणि ह्या चित्रपटात दोन गाणी मी कंपोज केले आणि ते कंपोज करून ते गाण्याचीही संधी मला मिळाली आहे. माझा बेसिक हेतू हाच होता की ह्या पिक्चरच्या बॅकग्राऊंडला जितकं ते गाणं मॅच होऊ शकतं तितकं मॅच करण्याचा मी प्रयत्न केला आहे. एक खूप सॅड सॉन्ग आहे आणि एक हॅपी सॉन्ग आहे. त्या दोन्ही गाणी माझ्या हिशोबाने तर खूप छानच झालेत आणि खूप प्रतिसाद कलाकारांकडून पण मला मिळाला आहे. सो होपिंग ऑडियन्सला पण ते तसंच वाटणार.
अ, नमस्कार, मी भूषण घाडी. अ, परंपरा ह्या सिनेमामध्ये मी अ, राजारामाची भूमिका करतोय. परंपराबद्दल सांगायला गेलं या सिनेमाबद्दल तर जी वर्षानुवर्ष कितीतरी अशी कालावधी जी रूढी चालत आली एक म्हणजे आपण ज्यांना बोलू माणूस मेल्यानंतर जे बारावा तेरावा घालतात ती जी रूढी आहे त्यावर तो सिनेमा भाष्य करतो. आणि हे कितपत योग्य आहे, म्हणजे माणूस जिवंत असेपर्यंत त्याला खाऊ पिऊ देणं, त्याचं चांगलं संगोपन करणं. तर कधी कधी असं होतं की माणूस आपल्यामध्ये असतो आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि तो मेल्यानंतर मग अरे त्याला हे आवडायचं, त्याला ते आवडायचं, आणि मग त्याप्रमाणे आपण ते बारा तेराव्याला आपण जे गाव जेवण बोलू ते आपण घालतो. तर कधी कधी अशी परिस्थिती असते की ज्यावेळेला गाव जेवण म्हणजे बारावा तेरावा असतं, गावच्या ठिकाणी अख्खं गाव जेव्हा येतं, पण ते त्यावेळेला परिस्थिती नसताना ते कसं खाऊ पिऊ घालणार, काय करणार याचा कोण विचार नाही करत. तर त्यावर भाष्य करणारा हा सिनेमा आहे. आता ही परंपरा पुढे तशीच रूढी ती चालू ठेवायची की ती ती तोडायची की काय करायचं, हे सांगणारा हा सिनेमा आहे. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना मी आवर्जून विनंती करतो की हा सिनेमा तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा, ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.
वापरायला लागले तुम्ही. अरे माणसाचे जनावर.
ए शिवा, राजारामाचा एवढा पुळका आला असेल तर घेऊन जा की त्याला बरोबर.
बघा ना आबा, राजारामचं नाव घेतलं तर अंगावरच यायला लागला ह्यो.
काय रे शिवा, इथं राहायचं, इथल्याच लोकांकडे कामं करायची, इथंच कमायचं आणि इथंच खायचं, एवढंच सगळं असून गावची रूढी परंपरा नाही पाळायचं म्हटल्यावर असं होईल नाही तर काय होणार?
अहो आबा, लोक कुठे पोचले, काळ कुठे गेलाय आणि तुम्ही तेरावा घाला, मग मासिक कर्म, गण वर्ष सात. अहो माणूस काय काय करत, दोन वेळचं कसं बसं भागवणारा राजारामला हे समजा जमलं असतं का? अहो त्याच्या घरातली दोन माणसं गेली, बापाच्या वेळी केलं ना समजा त्याने, खाल्ला धोतराला हात पुसला आणि विसरला.
शिवा, ही तुझी आरे रावी झाली. मग सावकाराच्या इथं सुद्धा तेरावच्या पंक्तीत तू गोंधळ घातलास. खरं तर तवाच तुला वाळीत टाकाय पाहिजे होता.
नमस्कार, मी प्रशांत मेमन. परंपरा या चित्रपटात मी शिवरामची भूमिका करतो. शिवराम हे असं कॅरेक्टर आहे जे ह्या परंपरा, रूढी, प्रथा ह्यांच्या विरुद्ध आवाज उठवणारा तो शिवराम दाखवला आहे. त्यांच्या मित्रांवर काही परिस्थिती लादली गेली जाते, त्यांची परिस्थिती नसतानासुद्धा ते त्यांना करायला भाग पाडतात. जसे गावचे सरपंच आहेत आणि काही असे टवाळखोर गावखोर आहेत, गाववाले आहेत, ते त्यांना असं करायला भाग पडतात.
हं, हं.
तर मी कुठेतरी त्यांना विरोध करायचा प्रयत्न करतो. पण काय सिच्युएशन अशी आहे की परंपरा बोललं की ती प्रथा आली आणि ती करणं ग गरजेचं भाग ठरतं.
हं, हं.
आणि त्याची अशी परिस्थिती होते की करू का नको, करू का नको. मग ठीक आहे, त्याच्या या अशा ह्याला खूप तो त्रासलेला आहे, म्हणजे भरडत चालला आहे, काय करू काय नको या द्विधा मनस्थितीमध्ये तो अडकलेला आहे.
हं, हं. हं, हं.
त्यावेळी शिवराम त्याला ठीक आहे चल, तुला वाटतं ना करायचं कर, तो त्याला एक मदत पण करतो. म्हणजे ह्यात एक मैत्री अशी दाखवली की आपण मित्राला कधी कधी उपदेश करतो पण जी मदत पाहिजे ती कधी करत नाही.
हं.
तर ह्या शिवराम ह्या कॅरेक्टरने ती गोष्ट ह्या चित्रपटात मांडली.
हं.
तुम्ही बोला त्याला, पण नाही होत असेल तर निदान जो तो जे काय करतोय त्याला थोडी मदत करा. हे कुठेतरी एक चांगलं वागणं त्या चित्रपटात आलं आहे आणि ते मला पण रिअलाईज झालं आणि रिअल लाईफमध्ये पण मला त्याचा खूप बेनिफिट झालं. म्हणजे ह्या चित्रपटात परंपरा रूढी का पाळल्या पाहिजे, कशासाठी पाळल्या पाहिजे, हा त्याच्यावर भाष्य करणारा चित्रपट आहे. प्लस असं आहे की परंपरा रूढी प्रथा ह्या असाव्याच, पण त्या जगण्यासाठी असाव्या, मरण्यासाठी नसाव्या. हे अधोरेखित करणारा हा चित्रपट आहे. तसंच ही गोष्ट एका गावाची नसून, एका श्रीपतीची नसून ही अख्ख्या जगाची आहे. हे जेव्हा आम्हाला कधी कळलं, जेव्हा आमचा चित्रपट इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये अवॉर्ड्स घेतोय, बेस्ट फिल्मचे अवॉर्ड्स मिळतोय, त्यावरून कळलं की ही आपली गोष्ट नसून ही प्रत्येकाची गोष्ट आहे आणि अख्खं जग ह्या परंपरेमध्ये रूढीमध्ये अडकला गेलेला आहे.
हं. हं.
तो त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आणि ते बाहेर प कसं पडायचं, का पडायचं, ह्याचं उत्तर परंपरामध्ये आहे. आत्ता ह्या प प्रथा रूढी का गरजेच्या आहेत, कारण का आता आत्ताची पिढी वेगळी आहे, त्या काळची वेगळी पिढी, त्यावेळी प्रथा परंपरा का ठेवल्या गेल्या आणि त्या का जपल्या गेल्या ह्याचा पण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
हं.
कुठल्याही गोष्टीला विरोध करताना प प्रथम त्या का निर्माण झाल्या ह्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
हं.
आणि आत्ताच्या पिढीने त्या सांभाळाव्यात का नाही सांभाळाव्यात ह्या पण तुम्ही तुमचा विवेक जागून हा चित्रपट बघून ठरवाव्यात. असं हे भाष्य करणारा अतिम अतिउत्तम चित्रपट आहे. ह्यात ती भूमिका बी जी शिवराम आहे ती पण माझ्या नशिबाने खूप मला आली माझ्या वाट्याला, हे मी माझं भाग्य समजतो.
हं, हं.
प्लस मिलिंद सर, वीणा जामकर हे मोठे मोठे कलाकार ह्यात आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करायला मला मिळालं. कारण का हे लोक इन्स्टिट्यूटमधून शिकून आलेले, आम्हाला इन्स्टिट्यूटमध्ये शिकायला जायची इच्छा असते पण आमच्याकडे डिग्री वगैरे नसल्यामुळे आम्हाला ते करता नाही आले.
हं.
पण यातला जो अभिनय आहे तो माझा सिस्टीम सिस्टम विरुद्ध, म्हणजे तिथे गेल्याच्या सिच्युएशनवरून तिथला ॲटमॉस्फिअर बघून ती भूमिका आपोआप जिवंत झाली. मला काय करायला लागलं नाही, जे काय आहे तुम्ही पडद्यावर बघणार आहे ते माझा पण एक मत आहे त्यातलं, तो विरोधाभास आहे, हा तुम्ही समजून घ्या आणि तुमच्यातला एक शिवराम जागा करा असं मी तुम्हाला विनंती करतो.
हं. हं, हं. स्टार्ट.
नमस्कार, मी प्रणय निशिकांत तेलंग, परंपरा चित्रपटाचा दिग्दर्शक. परंपरा म्हटलं की रूढी आल्या, प्रथा आल्या, पण समाजातील काही स्वार्थी लोकांनी जेव्हा तुमच्यावरती त्या प्रथा लादतात त्यांच्या स्वार्थासाठी, आणि जो काही तुम्हाला त्रास होतो तो त्रास आपण ह्या परंपरा चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तसं बघायला गेलं तर ही कथा तीन मित्रांची आहे, श्रीपतीची आहे, राजारामची आहे आणि शिवरामची आहे. राजारामच्या आयुष्यामध्ये असा एक प्रसंग आला आहे की त्याची आई गेल्यानंतर त्या तो तेराव्याचं जेवण नाही करू शकत, त्याच्यामुळे पूर्ण गाव त्याला वाईट टाकतं.
हं.
आता तोच प्रसंग श्रीपतीवरती आलेला आहे. श्रीपतीचं ह्या सगळ्याच प्रथेला विरोध आहे. त्याचं असं काय असं म्हणणं आहे की जेवढं तुम्हाला झेपतं तेवढं तुम्ही करा, कारण तसं करण्यात तुम्हाला आनंद मिळतो, पण कर्ज काढून कर्जबाजारी होऊन कुठच्या प्रथा किंवा कुठच्या रूढी पाळू नका.
हं.
लोक काय तुम तुमच्याकडे येतील आज, तुम्ही जे काय कर्ज काढून केलेलं जेवण असा म्हणा किंवा काही सण असा, ते तुमच्याकडे खातील आणि नंतर विसरून जातील.
हं.
पण काढलेलं कर्ज आयुष्यभर तुम्हाला फेडायचं आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या काही रूढी करायच्या आहेत किंवा ज्या काही प्रथा तुम्हाला पाळायच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करा.
हं.
लोक सांगताय किंवा गाव सांगताय किंवा समाज तुमच्यावरती जबरदस्ती करतो म्हणून तुम्ही करू नका.
हं.
आता श्रीपतीच्या आयुष्यामध्ये अशी घटना घडते की त्याचे वडील गेल्यानंतर त्याला आता गाव जेवण घालायचं आहे.
हं.
गावातले मानकरी येऊन त्याला सांगतात की बाबा आपल्या प्रथेप्रमाणे तुला हे सगळं करा करावं लागणार आहे, नाहीतर मग काहीतरी विचित्र घटना घडतील, काहीतरी कोप होईल.
हं.
आता तो मानसिक त्याची अशी अवस्था आहे की त्याला रूढी किंवा ही प्रथा त्याला करायची किंवा नाही करायची. करायची असेल तर त्याला शेती किंवा काही गुरंढोरं त्याला विकून किंवा गहाण ठेवून काहीतरी करावं लागणार आहे.
हं.
शेतीवाडी विकायला त्याच्या बायकोचा पार्वतीचा विरोध आहे. पार्वतीचं म्हणणं आहे की आज शेती विकशील तर उद्या आपल्या मुलाकडे काय राहणार शिल्लक.
हं.
त्यामुळे जर तुला करायचं असेल, जेवढी तुझी ऐपत असेल तेवढंच कर. त्याच्यामुळे आता श्रीपतीची मानसिक अवस्था अशी आहे की करायचं की नाही करायचं. इकडे बायको म्हणते नाही करायचं, इकडे शिवराम म्हणतोय तुला झेपेल तेवढंच कर. गावातले रावजी आबा येऊन त्याला सांगतात की नाही तुला करायलाच पाहिजे, नाही केलं तर तुला वाईट टाकणार.
हं.
ह्या मानसिक अवस्थेमध्ये जो काही तेरा दिवसाचा प्रवास श्री ह्या मानसिक अवस्थेमध्ये जो काही तेरा दिवसाचा श्रीपतीचा प्रवास आहे तो प्रवास आपण ह्या परंपरा चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
श्रीपतीचा जो संघर्ष आहे त्या सं त्या संघर्षामध्ये श्रीपती ह्या परंपरेला विरोध करतो का?
हं.
मग आपण श्रीपतीच्या ह्या पर संघर्षामध्ये त्याच्या बरोबर उभं राहायचं की त्याला विरोध करायचा हे तुम्ही ठरवा. त्यासाठी तुम्हाला येऊन परंपरा हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येऊन बघावं लागेल. आज म्हणजे आज सव्वीस एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परंपरा हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. श्रीपतीचा संघर्ष बघण्याचा बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन परंपरा हा चित्रपट थिएटरमध्ये बघा.
सगळ्या ज्येष्ठ कलाकारांना अ, अ, दिग्दर्शन करतानाचा अनुभव काय होता? म्हणजे मिलिंद सर असू दे, वीणा मॅडम असू दे.
ओके, मिलिंद सर, मिलिंद किंवा वीणा किंवा प्रकाश धोत्रे, जयराज, मिलिंद, वीणा, प्रकाश धोत्रे सगळे दिग्गज कलाकार आहेत.
हां.
मला सुरुवातीला थोडंसं दडपण होतंच, कारण एवढ्या मोठ्या कलाकारांना आपण कसं सांगायचं.
हं.
आम्ही शूटिंग केलं साताऱ्यामधील वडूज या वडूज जवळ तडवडे म्हणून गाव आहे, तडवडेमध्ये गावामध्ये आपण शूटिंग केलं. शूटिंग म्हटलं की गावकरी कसे अरे शूटिंग आहे शूटिंग आहे म्हणून सगळे खुश होतात.
हं.
आम्ही शूटिंगला ज्या दिवशी सुरुवात केली तेव्हा सगळेच गावकरी येऊन थांबले होते, शूटिंग एन्जॉय करत होते. पण जेव्हा त्यांना शूटिंगचा विषय कळला की अरे काहीतरी वेगळा विषय या चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि तो अनुभव किंवा तसं काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये घडून गेलेलं आहे. शूटिंग संपल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी गाव गावातले प्रत्येक लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जो काही चित्रपट करतात ना त्याच्यातला काही घटना आमच्या आयुष्याची संलग्न आहेत किंवा आम्ही त्या अनुभवलेल्या आहेत.
हं.
की आमच्या घरात पण कोणतरी गेल्यानंतर जे कार्य करायचे असतात त्यावेळी आम्ही सोनं गहाण ठेवलं आहे किंवा काहीतरी वस्तू विकून आम्ही ते कार्य पूर्ण केलेले आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे तो त्यांचा एक कनेक्शन किंवा त्यांची जी इन्व्हॉल्वमेंट मला पूर्ण चित्रपटामध्ये झाली आणि त्याचा एक अनुभव किंवा त्यांचा एक एक चांगल्या प्रकारचा आपण त्याला काय म्हणू शकतो की चित्रपटामध्ये त्यांचं जे काम त्यांनी जे केलं आहे, म्हणजे कलाकार नसताना पण त्यांनी इन्व्हॉल्वमेंट होऊन बऱ्याच सिक्वेन्समध्ये ते आलेले आहेत आणि त्याचा फायदा मला एक पूर्ण चित्रपटामध्ये मिळाला.
हं.
असे बरेचसे प्रसंग आहेत की ते त्यांनी प्रत्येक वेळी कुठेतरी कनेक्ट केलंय.
हं.
जेवणाचा असेल, जेवणाचा प्रसंग जिथे सगळे गावकरी येऊन जेवत आहेत आणि तिथे जिलबी वाढण्याचा प्रसंग असेल, पण तो प्रसंग ते गावकऱ्यांच्या पंक्ती पंक्तीमध्ये बसलेले गावकरी ते तुटून त्या जेवणावरती तुटून पडले, तो त्यांचा जो एक रिअल रिअल जो संघर्ष होता तो मला बघायला मिळाला.
हं. हं. हां, हां.
त्याच्यामुळे मिलिंद आणि ते रिअल गावकरी यांच्यात जे नातं निर्माण झालं त्याचा इफेक्ट मला पूर्ण चित्रपटामध्ये बघायला मिळाला.
हां.
गावातल्या लोकांना पिक्चर जरी नवीन असला तरी ते ज्या तऱ्हेने त्यांनी ते इन्व्हॉल्व्ह होऊन तो त्यांना असं वाटलं की आपला जवळचाच विषय आहे, हा परंपरेला घेऊन कुणी किंवा प्रथेला घेऊन जो विषय आहे तो विषय आपण अनुभवल्यामुळे ते खूप असे त्या कनेक्ट झाले त्या चित्रपटामध्ये आणि त्याचा एक चांगला रिझल्ट इम्पॅक्ट मला माझ्या चित्रपटामध्ये मिळाला.
हं. इम्पॅक्ट.
वीणा आणि वीणा आहे, प्रकाश धोत्रे आहेत, जयराज नायर आहेत, एवढे मोठे दिग्गज कलाकार आणि मी ज्या रणरणत्या उन्हामध्ये त्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आम्ही शूटिंग करत होतो, पण त्या त्या लोकांनी कधीच तक्रार नाही केली.
हं. हं.
भर उन्हामध्ये जसं सांगेल त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. कसलेच कसला बडे जाव नव्हता त्याच्यामध्ये, सगळे डाऊन टू अर्थ कलाकार आहेत आणि सुंदररित्या काम केलेलं आहे.
हां.
म्हणजे कसला कुठच्या गोष्टीचा हट्ट नाहीये.
हं, हं.
सगळ्यांनी इतक्या क्लीन आणि जेल होऊन काम केल्यामुळे खूप छान, म्हणजे एवढा खूप सेन्सिटिव्ह विषय होता की मरणाचा विषय, मरणावरती आपण आपल्याला बोलायला आवडत नाहीये आणि अशा चित्रपटामध्ये खूप सिरियस जरी विषय असला तरी आम्ही खूप हसत खेळत काम केलं.
हं.
कारण हे जे, जे मोठे कलाकार होते त्यांनी फ्लोअरवरचं सगळंच वातावरण खूप असं छान केलं, कारण त्यांना माहिती होतं की सेन्सिटिव्ह विषय आहे, खूप खूप असं सिरियस होऊन काम केलं की पूर्ण युनिटला पण त्याचा तो एक दडपण येऊ शकतं.
हं, हं.
हसत खेळत आणि तो गंभीर विषय आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
Thank you sir.
नमस्कार, मी नम्रता पावसकर. आज आपली भेट इथं होते आहे प्लाझा सिनेमामध्ये आणि मी इथे आलेली आहे माझ्या सिनेमाच्या प्रीमियरला. सिनेमाचं नाव आहे परंपरा. या सिनेमामध्ये मिलिंद शिंदे, वीणा जामकर, प्रकाश धोत्रे, अ,
बरेचसे आर्टिस्ट आहेत.
बरेच आर्टिस्ट आहेत, त्यांच्या सोबतीनं, अशा सगळ्या दिग्गज आर्टिस्टच्या सोबतीनं मला या सिनेमामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यासाठी मी दिग्दर्शक प्रणय तेलंग याचे खूप खूप आभार मानते. माझ्या भूमिकेविषयी म्हणाल तर ही भूमिका म्हणजे एक ट्रिगर आहे. या चित्रपटामध्ये तीन भूमिका अशा आहेत ज्या तुम्हाला बघायला फार आवडतील. त्या भूमिका या कथेला एक प्रकारचा ट्रिगर देतात, म्हणजे कथा पुढे ने नेण्यासाठी जो पॉइंट गरजेचा असतो तो पॉइंट म्हणजे ही तीन पात्र आहेत असं मी या भूमिकेविषयी सांगेन. आणि या चित्रपटाचा जो विषय आहे तो विषय म्हणजे अगदी तुमच्या माझ्यामध्ये नेहमी ज्या गोष्टीवर चर्चा होते तो विषय आहे, ज्याला आपण रूढी, परंपरा किंवा समाजाचे नीती नियम कायदे वगैरे असंही म्हणू शकतो आपण. कसं असतं की प्रत्येक रूढी किंवा प्रत्येक परंपरेला काही ना काहीतरी बेसिक असतं, काही ना काहीतरी बेसिक असतं आणि त्या बेसिक गोष्टी बऱ्याच वेळेला ओघाओघामध्ये म्हणजे राधर कालौघामध्ये त्या निघून जातात आणि आपण नाही नाही माझ्या सासूनी केलं होतं मग मी केलं पाहिजे आणि मी करते म्हटल्यानंतर माझ्या सुनेनी केलं पाहिजे अशा पद्धतीनं एखादी परंपरा पालन करण्याच्या ह्याच्यामध्ये जोखडामध्ये स्वतःला अडकवून घेतो. तर मला असं वाटतं की ह्या सिनेमाच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला ते जोखड मानेवरनं काढू काढता येतंय का हे पहा असा एक संदेश देतो आहोत.
नमस्कार, मी कला दिग्दर्शक दीपक विषय आणि परंपरा या मूवीनिमित्त आज आपण परत एकदा भेटलेलो आहोत. खूप वेळ निघून गेला या गोष्टीसाठी, पण त्यावेळेस जेव्हा आम्ही शूटिंग करत होतो त्यावेळेस एका साताऱ्याच्या एका वडूजच्या जवळ एक गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही तिकडे शूट करत होतो.
हं.
मी आणि राज सोबतच होतो त्यावेळेस आणि खूप नवीन एक्सपिरियन्स होता त्यावेळेस, कारण आपण सेट लावून काम करतो ती वेगळी गोष्ट आहे, पण एखाद्या रिअल लोकेशनवर जेव्हा आपण रिअल शूट करतो त्यावेळेस ज्या गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्या लागतात त्या तिकडे आम्हाला खूप म्हणजे वेगळी मजा आली.
हं.
आणि रिअल गोष्टीवर म्हणजे रिअल लोकेशन घेऊन सगळ्या रिअल ज्या ज्या आपण वस्तू होत्या म्हणजे काही सेटअप लावला नव्हता, तर त्याच्यामध्ये जे आपण क्रिएशन्स केलं ते आपल्याला या मूवीमध्ये बघायला मिळेल.
हं.
आणि रूढी परंपरावर आधारित हा मूवी आहे.
Hmm.
ज्या काही आपल्या जुनी रूढी परंपरा आहेत त्या आपण किती फॉलो कराव्यात आणि कितपत फॉलो कराव्यात, आपल्याला जमतं की नाही जमतं यावर हा एक चांगला सब्जेक्ट आहे. नक्कीच तुम्ही या जवळच्या आपल्या थिएटरमध्ये जाऊन बघाल अशी अपेक्षा आहे.
हं. आर्ट डिरेक्शन करताना काय चॅलेंजेस होत्या तुम्हाला?
चॅलेंजेस एवढंच होतं की भर उन्हामध्ये आम्ही शूट करत होतो, ते तर सगळ्यांसाठी चॅलेंज होता. पण काही गोष्टी अशा होत्या, कारण मुंबईमध्ये आपण जेव्हा शूट करतो तेव्हा प्रत्येक गोष्ट इझिली अवेलेबल होते, तिथे त्या गोष्टी अवेलेबल होत नव्हत्या आणि त्या गोष्टी मॅनेज करून आपल्याला एक फ्रेम सेट करावी लागते ना, त्या गोष्टीचं थोडंसं चॅलेंज होता बस ह्याच्यावर.
अवेलेबल. हं. हं. Yes.
Hi, my name is Andrew Rebello over here, and uh, I'm the producer of this uh, lovely Marathi movie, Parampara.
Star cast by Milind Shinde and Veena Jamkar.
Uh, I'm Mister Harish Kumar. So I produced this movie with uh, Mister Andrew Rebello as we are partner, business partner. So this Parampara is like uh, completely uh, like true based story. So uh, it's uh, say something about the rituals, and the Parampara is like that rituals, like Pratha, which is like Teravi in Marathi.
Hmm.
It's about the relation between a father and uh, son, a father and hus- husband and uh, wife.
Wife.
It's a relation about people to people. It's a relation about old tradition and new tradition. It's about real tradition and man-made traditions. यहाँ पे हमने बहुत सारे परंपरा बना के रखे हुए जो हम लोग अपने आप को जकड़ के रखते हैं, इंसान को आगे बढ़ने नहीं देते. तो ये हमारी कोशिश है आपके सामने एक पिक्चर लेके आके एक मुद्दे के ऊपर बात करने के लिए कि कहाँ पे आप सोचें कि ये परंपरा जो हमने अपने आप को जकड़ने के लिए बनाई है, रखना जरूरी है या नहीं, क्योंकि हमको आगे बढ़ना है, सबको साथ में लेके चलना है.
ये एक्चुअली एक धार्मिक मान्यता है इसकी. तेरहवीं तो पूरा ऑल ओवर इंडिया में से वर्ल्ड वाइड में चलता है, एक सब मानते हैं, अलग अलग तरीके से मानते हैं. बट ये जो इसके पीछे एक फैमिली का स्ट्रगल है, क्योंकि थर्टीन डे के बाद में इसको मनाना पड़ता है और इसके लिए पैसे, अगर कोई गरीब आदमी है तो वो पैसा कहाँ से लाएगा. सो वो खुद के लिए उसको खाने के लिए पैसा नहीं है, वो पूरा गांव को कहाँ से वो आ, आ, उसका महाभोजन बोलते हैं वो कराएगा. ये स्ट्रगल है उसका. बट उसमें वो लास्ट तक हिम्मत नहीं हारता, वो उसका एक स्ट्रगल है. उसके साथ में उसका वाइफ, ये सारे लोग उसको सपोर्ट करते हैं. बट कहीं ना कहीं गांव उसका अगेंस्ट खड़ा हो जाता है, उसको एक प्रेशर डाल देता है. वो उसको एक डर है कि अगर मैं ये काम तेरहवीं नहीं मनाऊं तो गांव में मुझे बैन कर देंगे, जैसे मराठी में बोलते हैं वाइट टाकना है.
Hmm.
सो इसके लिए वो क्या करता है कि उसको कैसे भी करके उसका जमीन या उसका जितना भी प्रॉपर्टी है उसको मॉर्गेज रख के उसको कराना चाहता है. वाइफ उसको सपोर्ट नहीं करते, बोलते ये अगेंस्ट रहती है. थोड़ा सा एक वुमेन एक एम्पावरमेंट को भी सपोर्ट करते हैं कि एक फीमेल जो है, औरत है जो घर का, अगर वो स्ट्रांग रहेगा तो फैमिली का बहुत बड़ा एक सपोर्ट सिस्टम बन जाता है. ये है. और हम कोई इसमें धार्मिक मान्यता को या इसका अगेंस्ट फिल्म नहीं बनाए. कहीं ना कहीं उसमें से कुछ लूपहोल्स है, कुछ साइड इफेक्ट्स है, उसके लिए थोड़ा सा विचार करना चाहिए. ये है.
Yes.
मन गुंतल गुंतल ग, माती भिजल भिजल भिजली जल निजल, माती भिजल भिजल भिजली जल निजल, जाग Acharya ninety F M ninety F M.